Tharala Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागात प्रेक्षकांना एक भावनिक वळण पाहायला मिळणार आहे. सायली आता प्रतिमा आत्यांना घेऊन घरी आली आहे. मात्र वीस वर्षापूर्वी झालेल्या गंभीर अपघातामुळे प्रतिमा आत्याची वाचा आणि स्मृती गेली आहे. सुभेदारांच्या घरात सगळी आपली माणसं असताना देखील प्रतिमा आत्या कोणाला ओळखू शकत नाही. हेच विदारक सत्य सायलीने घरातील सगळ्यांना समजावून सांगितलं आहे. प्रतिमा आत्या केवळ सायलीलाच आपलंसं मानत आहे, मात्र इतरांबद्दल त्यांच्या मनात अजूनही भीती आहे. गेली वीस वर्ष प्रतिमा आत्या सगळ्यांपासून दूर राहून आपलं आयुष्य जगत होत्या. या काळात त्यांना किती हाल सहन करावे लागले असतील हे त्यांच्या आताच्या वागण्यावरून सगळ्यांनाच दिसत आहे. आपल्या मुलीची अशी अवस्था बघून पूर्णाजी देखील दुःखी झाल्या होत्या. मात्र काहीही झालं तरी प्रतिमाच्या आठवणी पुन्हा परत आल्याच पाहिजे म्हणून सगळेच प्रयत्न करताना दिसत आहे. प्रतिमाला फुलाची खूप आवड होती म्हणून पूर्णाजी स्वतः बागेत जाऊन चाफ्याची, गुलाबाची आणि मोगऱ्याची फुलं तोडून घेऊन आल्या आणि ती प्रतिमाच्या रूममध्ये घेऊन गेल्या. दुसरीकडे प्रतिमा त्या सावरायचा प्रयत्न करत असताना प्रिया मात्र त्यांना गोंधळात टाकायचा प्रयत्न करते. प्रिया प्रतिमात्याशी फारच विचित्र पद्धतीने वागत असते. हे बघून आता सायलीला देखील चीड येते. सायली प्रियाला प्रतिमापासून दूर राहा असं म्हणते.
मात्र प्रिया आपले कारनामे बंद करत नाही. या सगळ्या सायली प्रतिमात्यांना सावरायला मदत करते. हे बघून पूर्णाजींना मनातून खूप बरं वाटतं. तर प्रतिमा आत्यांसोबत सायली देखील आता मुलीसारखी वागू लागली आहे. सायली हीच खरी तन्वी असल्याचे अजूनही कोणालाच माहीत नाही. स्वतः सायली देखील या सत्यापासून अभिज्ञ आहे. मात्र प्रतिमात्या आणि सुभेदार कुटुंबातील ही दरी कमी व्हावी यासाठी सायली जोरदार प्रयत्न करत आहे.
सुभेदारांच्या घरात आल्यापासून पहिल्यांदाच प्रतिमा आत्या सगळ्या कुटुंबासोबत जेवायला बसणार आहे. तर प्रतिमा आत्यांचे हे वागणं बघून पूर्णाजी मनातून खूप खुश होणार आहे. डायनिंग टेबलवर बसलेल्या पूर्णाजी जेवणात मला पोळी आणि लोणचं हवंय असं कल्पनाला सांगणार आहे. पोळी आणि लोणचं हे माझ्या प्रतिमाचं आवडतं आहे असं म्हणत पूर्णाजी स्वतःच्या हाताने प्रतिमा आत्याला पोळी आणि लोणचं देणार आहे. तर प्रतिमा आत्या देखील ते पोळी आणि लोणचं प्रेमाने खाणार आहे. हे बघून सगळ्यांचंच मन आनंदाने भरून येणार आहे.